जय भीम. तर सर्वप्रथम माझ्या ताईंना आणि दादांना आणि माझे जे पण माझे यूट्यूब चॅनल बघतात त्यांना माझा मानाचा सप्रेम जय भीम. तर तुम्ही मला खूप सपोर्ट केला आत्तापर्यंत आणि आता इथून समोरसुद्धा असाच सपोर्ट करा, कारण तुमच्यामुळेच आज माझे 23K पूर्ण झालेले आहे. मला अपेक्षासुद्धा नव्हती की माझे 23K complete होतील म्हणून. तर हे सर्व काही आपल्या बाबासाहेबांचा जागर आहे, बाबासाहेबांच्या नावाचा जागर आहे. तर माझ्यासारख्या अजून खूप साऱ्या भीमकन्या आहेत, त्या पण असेच व्हिडिओ बनवतात, तर त्यांच्या पण पाहत जा आणि त्यांना पण लाईक करत जा. तर तुमच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोचलेली आहे. तर आत्ताच आपल्या बाबासाहेबांची जयंती झाली, आम्ही खूप छान एन्जॉय केली. तुम्ही कशी केली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या तारखेला आहे, तर काही कारणं असतात, तर पोलीस बंदोबस्त वगैरे, त्याच्यामुळे तारखा वेगवेगळ्या दिलेल्या असतात. पण आमची 14 तारखेलाच होती आणि खूप एन्जॉय केली आम्ही. तर खूप मस्त पार पाडली आमची भीमजयंती. तर तुमची कोणत्या तारखेला आहे, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा, कारण बाबासाहेबांची जयंती ही 14 तारखेलाच असते आणि आपण तर ते 12ही महिने पार पाडतोच, पण 14 तारखेला अजून एकदम म्हणजे फुल एन्जॉय करतो आपण, कारण बाबासाहेबांमुळेच आज आपण सुटा बोटात टाय कोटात जे आपल्या सर्व बसलेले आहेत खुर्च्यावर पदांवर, ते सगळे कोणामुळे आहे? फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. आणि हे जर सर्व वैभव दिसते हे फक्त बाबासाहेबांमुळे आहे. तर बाबासाहेबांमुळेच जो आपण खातो तो घाससुद्धा बाबासाहेबांचाच आहे. घेतो तो श्वास आणि खातो तो घास, फक्त बाबासाहेब आणि बाबासाहेब. तर उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. तर हे सर्व काही आपल्या बाबासाहेबांची देण आहे. तर तुम्हाला खरंच सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि मला सपोर्ट करत जा. आत्तापर्यंत तर केलाच, आता इथून समोरसुद्धा असाच सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि काही वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी तुमचीच भीमकन्या आहे. जय भीम.